राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता निघालोय साईडवरती. हे बघा, आज झालता भरपूर उशीर, कारण थोडंसं काम होतं आपलं, त्यामुळे मी चाललोय साईडवरती टेरेसच्या तिकडे. हे बघा, तिथं पोहोचलो, साहेबांशी थोडीशी गाठभेट घेतली. मी वरती चाललो होतो, मला मशीनचा आवाज आला फर्निचरवाल्या आवाजाचा. तर त्याचं बघा चालू होतं फिनिशिंग करायचं हा मोठ्या काउंटरला, आणि इकडे इलेक्ट्रिशियनवाल्यांचं चालू होतं वायरिंग वाढायचं. तिने मला म्हणला मला पण ब्लॉगमध्ये घे, मग त्याला पण घेतला. तिथून आलो बघा घरी. घरी आज पित्र होते, जेवण वगैरे केलं होतं. मी पार्थवी चाललं होतं खेळायचं आणि आपल्या इथं कीर्तन चालू होतं. आणि तिथून परत मग मी निघालो मार्केटला. हे बाबा, दुकानात आपल्या जायचं होतं. पार्थवी पण माया मागं लागली, तिला घेऊन आलो. ती काही थांबतच नव्हती घरी. घरी आलो तरी पार्थवी म्हणजे मला बाहेर जायचंय फिरायला, पण तिला भैया आला होता पुण्याहून, ते दिसल्यामुळे ती परत आली घरात, नाही तर माझ्या मागच लागली होती. मित्रांनो, मी चाललो होतो पाण्या, नाही तर मला म्हणली पार्थवी आपला ब्लॉग लावून द्या. मग नंतर तिथं चाललं होतं खेळायचं. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, मला फॉलो पण करा आणि मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.